Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आज खरं तर मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी बाही डिझाईन शेअर करणार आहे. ॲक्च्युली होतं काय की ज्यावेळेस आपल्याकडे पैठणी साडी किंवा काठपदर साडी असते आणि त्यावरचा ब्लाऊज आपल्याला खूप सुंदर असा डिझायनर बनवायचा असतो आणि बऱ्याच जणींना आरीवर्क करता येत नाही किंवा आरीवर्कला खूप सारा खर्च असतो. सो त्यामुळे सुद्धा आपल्याला समजत नाही की त्यावर आरीवर्क करावे की नाही. सो कमीत कमी खर्चामध्ये ब्लाऊज छान असा आरीवर्क डिझायनर म्हणजे बाही कशी बनवायची, सो हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुमचा विश्वास सुद्धा बसणार नाही की फक्त काही महत्त्वाच्या गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टी वापरून आपण आरीवर्कचं लुक येणारे अशी छान अशी बाही डिझाईन बनवणार आहोत. सो मी तुम्हाला संपूर्ण कटिंग, स्टिचिंग, डिझायनिंग वगैरे हे सगळं अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून छान अशी बाही डिझाईन सहजच करता येईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा आणि इम्पॉर्टंट अशा व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी डिझायनर बाही सहज बनवता येईल. म्हणजे बाय चान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझायनर बाही सहज बनवता येईल. इतक्या सोप्या पद्धतीने खरं तर मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की ब्लाऊजची जी काही बाही आहे खरं तर ती ऑलरेडी आपण कटिंग करून घेतलेली आहे. एवढंच नाही तर ही जी काही बाही आहे खरं तर याला आपल्याला जॉईंट सुद्धा द्यायचा आहे. सो कसा द्यायचा ते हे मी तुम्हाला पुढे सांगेल, पण सगळ्यात आधी सांगते की ही जी काही बाही आहे तर त्याची बाही लांबी जी होती ना तर त्यामध्ये आपण पाऊण इंच मार्जिन ॲड केलेला आहे. तुम्ही अर्धा इंच मार्जिन पण ॲड करू शकता. आणि बाहीची कडी होती इथे नऊ आणि तयार झालेली आहे आठ. या बाहीसाठी आपण कॅप हाईट घेतलेली आहे तीन इंचाची आणि अशा पद्धतीने मापे टाकून ही बाही आपण ऑलरेडी इथे कटिंग करून घेतलेली आहे. तर अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींची बाहींची कटिंग झालेली आहे आणि दोन्ही स्लीव्हज आपल्याला थोडासा जॉईंट हे द्यावाच लागणार आहे. सगळ्यात आधी मी कट करून ते दोन स्लीव्ह सेपरेट करून घेतलेले आहे. आणि खरं तर कटिंग करताना कशा पद्धतीने अस्तरची बाही पिन लावून सेट करून ठेवलेली आहे जिथे आपल्याला जॉईंट द्यायचा आहे, त्याच्या कटिंगच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. कारण बऱ्याचदा आपण काय करतो की बाही कट करतो, पुन्हा जॉईंट देतो, पुन्हा ती चेक करतो किंवा आधी जॉईंट देऊन मग कटिंग करतो. पण ह्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर काय होतं की कटिंगच परफेक्ट येते आणि स्टिचिंग करताना तुम्ही पटपट जॉईंट पण देऊ शकतात आणि तुमचा टाइम सुद्धा वाचतो.
तर सगळ्यात आधी काय करायचं, हा जो काही पार्ट आहे खरं तर हा इकडनं जॉईंट आहे तर तो कट करून मी सेपरेट करते, म्हणजे दोन्ही स्लीव्सला आपल्याला ते व्यवस्थित पुरण, एक पार्ट एका स्लीवचा आणि एक पार्ट दुसऱ्या स्लीवचा असं आहे ते. ठीक आहे, आता काय करायचं, एक पार्ट सरळ आणि दुसरा त्यावर उलटा ठेवायचा. तर बघा हा पार्ट मी उलटा ठेवलेला आहे आणि इथे पिन लावून घेते, जेणेकरून जॉईन करताना दोन्ही स्लीव्स व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडच्या होतील, एकाच साईडचे होणार नाही. आणि एक बघा खालच्या स्लीव्सला आतल्या साईडने आपण लावलेला आहे. ठीक आहे, तर ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे, जॉईंट देण्यासाठी आधीच या पिना लावून ठेवायच्या आहे. आणि आता आपण हे जॉईन करायला सुरुवात करूयात. तर बघा इथून पाव इंच एवढं मार्जिन ठेवून आपल्याला एक सिंपल टीप मारून घ्यायची आहे. तर कंटिन्यू दुसऱ्या स्लीव्सला पण आपण लगेच टीप मारूयात, म्हणजे सायमल्टेनियसली दोन्ही पण स्लीव्स आपल्या रेडी होतील. त्यानंतर बघा हे स्लीव्स सरळ करून आपल्याला दाबटीप द्यायची आहे, जेणेकरून बाहीला कुठे जॉईंट आहे लक्षात पण येत नाही आणि फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येते. सो फायनली दोन्ही स्लीव्सला आपण जॉईंट दिलेला आहे आणि आता आपल्याला मेन फॅब्रिकची बाही आणि अस्तरची बाही एकमेकाला जोडून घ्यायची आहे. त्यासाठी दोन स्लीव्स व्यवस्थित आधीच दोन वेगवेगळ्या साईडला ठेवल्या, जेणेकरून कन्फ्युजन व्हायला नको आणि दोन्ही स्लीव्स व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडच्या व्हाव्यात, जेणेकरून आपलं चुकणार पण नाही आणि आपले कामं पण वाढायला नको. सो आता आपण सगळ्यात आधी बघा एक म्हणजे ब्लाऊजची बाही सरळ, त्यावर अस्तरची बाही ठेवायची, पाव इंच मार्जिन ठेवून खालच्या साईडला एक सिंपल टीप मारून घ्यायची आहे. खरं तर दोन्ही स्लीव्ज आता आपण इथे सायमल्टेनियसलीच करत आहोत, जेणेकरून कमीत कमी टाइममध्ये परफेक्ट असे आपले स्लीव्ज रेडी व्हावे यासाठी. टीप मारल्यानंतर ही स्लीव्ह सरळ करायची आहे आणि खालच्या साईडला म्हणजे वरच्या साईडला खरं तर आपल्याला द्यायची आहे इथे दाबटीप. तर बघा मग इथे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा जो काही आपला आतला कपडा आहे बाहीचा तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. तर फिनिशिंगसाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही आवर्जून फॉलो करायची आहे. आता बघा प्रॉपर फिनिशिंगचे दाबटीप दिल्यानंतर अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला कडेकडेने टीप मारत जोडून घ्यायचं आहे. हे जोडताना कुठेही गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही. तर या छोट्या मोठ्या गोष्टींची खरं तर इथे आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर जे काही एक्स्ट्राचा ब्लाऊज पीसचा कपडा आहे तर तो सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि बघा दोन्ही साईडला आपल्याला थोडंसं इथे जॉईंट द्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे ब्लाऊजचाच कपडा घेतलेला आहे, तर तो उलटा ठेवायचा आहे. सगळ्यात आधी सरळ कट करून ठेवते बघा इथून. तर पाव इंच किंवा एक लाईन एवढंच फक्त मार्जिन ठेवत एक टीप मारायची, पुन्हा सरळ करून दाबटीप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून कुठे जॉईंट आहे हे लक्षात येत नाही. आणि त्यानंतर बघा या पद्धतीने टीप मारून घेतली, म्हणजे जेवढं अस्तर आहे त्या लेवलमध्ये, आणि मग एक्स्ट्राचं कट केलं. सो एकदम प्रॉपर परफेक्ट असं आपलं जॉईंट झालेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण आता इथे जॉईंट देऊयात. म्हणजे दोन्ही साईडला आपल्याला थोडं थोडं जॉईंट द्यायचं होतं. बऱ्याचदा ब्लाऊज पीसची बाही पुरते, अस्तरची पुरत नाही, पण कधी कधी ब्लाऊजची पण पुरत नाही. सो अशा वेळेस आपल्याला ह्या पद्धतीने मग इथे जॉईंट द्यावा लागतो. ठीक आहे, सो बघा दोन्ही साईडने परफेक्ट असं जॉईंट देऊन झालेलं आहे. आणि सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या स्लीव्सला सुद्धा आपण जॉईंट देऊन घेतलं आणि फायनली दोन्ही स्लीव्स आपल्या व्यवस्थित अस्तर सहित जॉईंट वगैरे देऊन इथे परफेक्ट रेडी झालेले आहे. आणि यानंतर आता आपण बाहीला डिझाईन बनवू शकू.
तर इथे सगळ्यात आधी सेंटर पॉईंटला एक मार्किंग करायची आहे, जेणेकरून आपल्याला पुढचे डिझाईन बनवणं इझी जावं खरं तर यासाठी. आता ते मार्किंग केल्यानंतर ही बाही आपल्याला व्यवस्थित ह्या पद्धतीने सरळ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर पट्टीच्या सहाय्याने इथे आपल्याला तिरक्या लाईन ड्रॉ करायच्या आहेत. तर बघा, पट्टीने लाईन ड्रॉ केल्याचा फायदा हा होतो की एकाच लेवलमध्ये आपल्या डिझाईन तयार होते, तिरकी किंवा कमी जास्त होत नाही. आणि ही जी काही पट्टी आहे ना ती माझ्या एक इंचाच्या डिस्टन्सची आहे, त्यामुळे मी बरोबर ती मध्ये ठेवून दोन्ही साईडला इथे लाईन ड्रॉ करून घेते, म्हणजे एकदम परफेक्ट असा डिस्टन्स राहील दोन लाईनमध्ये आणि कमी जास्त सुद्धा होणार नाही. तर तुम्ही पण अशी पट्टी यूज करू शकता ज्यामध्ये एक एक इंचाचा डिस्टन्स असेल किंवा मग कमी जास्त असेल तरी त्या मापाने जर तुम्ही मार्किंग केली तर मार्किंग परफेक्ट येईल, डिझाईन सुद्धा छान दिसेल, कुठेही मार्जिन कमी जास्त दिसणार नाही. आता हे झाल्यावर पुन्हा तिरक्या ह्या पद्धतीने सुद्धा लाईन ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. आता खरं तर बाही डिझाईनसाठी ही स्टेप जास्त इम्पॉर्टंट आहे. बऱ्याचदा लाईन तिरक्या होतात, डिस्टन्स कमी जास्त होतो आणि त्यामुळे डिझाईन चुकते. आणि मार्किंग केल्याचा फायदा हा आहे की आपली डिझाईन तिरकी वगैरे होत नाही आणि चुकण्याचे चान्सेस सुद्धा राहत नाही. सो त्यामुळे संपूर्ण स्लीव्सला आपल्याला ह्या पद्धतीने, खरं तर ही चेक्स डिझाईन आहे, ठीक आहे, ही रेडी करून घेतली. त्यानंतर आता आपल्याला यावर जी काही आपण ब्लाऊजला not use करत असतो गोलाकार, तर ती यूज करायची आहे आणि फक्त ती यूज करूनच आपण आज ही बाही डिझाईन इथे बनवणार आहोत. तर गोल्डन कलरची not use करणार आहे, सो त्यामुळे मी इथे गोल्डन धागा आधीच ओवून घेते, जेणेकरून आपल्याला फिनिशिंगला काही प्रॉब्लेम यायला नको यासाठी. ठीक आहे. सो बघा, आता हे नॉट घेतलेला आहे, मी पूर्ण रिळच आणलेला आहे कारण बऱ्यापैकी लागतो. तुम्ही एक आणला तरी एका ब्लाऊजला सफिशियंट आहे आणि तो खूप महाग मिळतो असंही नाही, काहीतरी चाळीस ते पन्नास रुपयाला मिळतं. ठीक आहे. आणि तुम्ही जर मीटरवर घेतला तर मग खूप महाग मिळतं, दहा रुपये मीटर म्हटलं तरी खूप सारं लागतं आपल्याला, त्यामुळे संपूर्ण रीळ घेतला तरी सुद्धा चालेल. आणि बरोबर ज्या लाईन आहे ना तर त्या लाईनवर आपल्याला व्यवस्थित ठेवत ठेवत टीप मारून घ्यायची आहे आणि जिथपर्यंत लाईन आपली जॉईंटमध्ये येते ना तिथपर्यंत आपल्याला सरळ ही नॉट लावून घ्यायची आहे. अजिबात तिथे असं ब्रेक करायची गरज नाहीये. इथे तुम्ही एकदम बारीक एखादी लेस पण यूज करू शकता. ठीक आहे. आणि बघा आता इथपर्यंत आपली बरोबर ती आलेली आहे. सो इथे मी कट करून घेतला. ठीक आहे. आता पुन्हा पुढचं स्टार्ट करायचं आहे. आता ते कुठून येते तर ते आपण इथे चेक करूया. ते बघा, आता इथून जर स्टार्ट केलं तर लगेच दिसते आपले मार्किंगच आहे. आणि एक एक डिस्टन्स म्हणजे एक एक इंचाचा जर डिस्टन्स ठेवला तर बरोबर आपलं ते एका एका लाईनमध्ये येतं आणि मग आपल्याला हे नॉट लावणं सुद्धा इझी जातं. प्रत्येक एक एक लाईनला जर आपण कट करत बसलो तर खूप धागे पण निघतात, आपला खूप टाइम पण जातो आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आपला फिनिशिंगला पण प्रॉब्लेम येतो. सो त्यामुळे अशा पद्धतीने जर का आपण ती व्यवस्थित काळजीपूर्वक नॉट लावली तर खरं तर ती एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित लागली जाते. जास्त ठिकाणी आपल्याला खरं तर कट करण्याची गरज पडत नाही, त्यामुळे मग फिनिशिंग पण खूप सुंदर येते.
आणि बघा मग इथपर्यंत पुन्हा लावून घेतलेली आहे, एक्स्ट्राची कट झाली. दोन लाईन अशा आपल्या कंप्लीट झालेल्या आहे. सेम ह्याच पद्धतीने आता आपल्याला बरोबर लावायचं आहे आणि ते बरोबर लागलं सुद्धा जाते. फक्त एवढंच आहे की आपली जी काही लाईन आहे ना त्यावर आपल्याला ती परफेक्ट पकडायचं आहे. बऱ्याचशा लाईनच्या खालीवरती सटकू शकतं कारण की ही गोलाकार आहे, त्यामुळे अतिशय सावकाश काळजीपूर्वक पकडत पकडत आपल्याला खरं तर ही नॉट लावून घ्यायची आहे. मी पुन्हा सांगते, इथे तुम्ही एखादी बारीक लेस पण यूज करू शकता, पण किती पण बारीक लेस घेतली तरी ती बऱ्यापैकी ब्रॉड होते आणि आपल्याला जास्त ब्रॉड सुद्धा नाहीये, म्हणजे नकोय, कारण की ते ब्लाऊज खूपच काहीतरी विचित्र दिसेल. असं नॉर्मल असं नाजूक घेतलं की डिझाईन छान तयार होते. सो त्यामुळे तुम्ही हे यूज करू शकतात. आणि याचा फायदा हा आहे की ही not use केल्याने तुम्ही ब्लाऊज किती वेळ धुतला वगैरे तरी तो खराब होत नाही लवकर. जसं तुम्ही आता इथे स्टोनची लाईन पण चिपकू शकला असता, पण त्याच्यामुळे पण काय होतं की ते धुतल्यावर लवकर खराब होण्याचे चान्सेस असतात आणि हे लवकर खराबच होत नाही आणि ब्लाऊज सुद्धा खूप छान असा अट्रॅक्टिव्ह दिसतो. आणि पद्धत पण खूप सोपी आहे, म्हणजे तुम्ही खूप नवीन शिकताय पण तुम्हाला डिझाईन बनवायची आहे, कशी बनवावी सुचत नाही तरी सुद्धा तुम्ही ही डिझाईन इझिली बनवू शकतात. फक्त मी कशा पद्धतीने लावते तर ते लक्ष द्या. तसं मी तुम्हाला एका बाहीचं संपूर्णच अतिशय सावकाश दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अगदी सोप्या पद्धतीने कसं करायचं, कुठे कसा टर्न घ्यायचा, कुठून स्टार्ट करायचं तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. आणि कसं असतं ना, कुठलीही गोष्ट करताना ती नुसती करणं महत्त्वाचं नसतं, तर ती प्रॉपर फिनिशिंग सेट करणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. सो तुमच्या इथे लक्षात येईल की संपूर्ण व्हिडिओत मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्हाला खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सुद्धा सांगणार आहे. कारण माझं नेहमी म्हणणं असतं की तुम्ही सिम्पल ब्लाऊज शिवा किंवा डिझाईनचा असो काहीही असो, पण ते प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी झालंच पाहिजे तरच त्याला उपयोग आहे. सो खरं तर त्यामुळे मग काय करायचं की थोडंसं काळजीपूर्वक काही गोष्टी करायच्या. पाच मिनिट एक्स्ट्रा लागले तरी सुद्धा चालेल, पण फिनिशिंगवर थोडा जास्त जोर द्यायचा आहे, कारण की फिनिशिंग जितकी छान असते ना तितका ब्लाऊज छान दिसतो आणि मग तो कस्टमरला बघितल्या बघितल्याच आवडतो. सो त्यामुळे मग ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आपण नक्कीच फॉलो कराव्यात आणि तुम्ही सुद्धा केल्याच पाहिजे असं मला वाटतं. तर बघा फायनली आता हे आपलं होत आलेलं आहे आणि खरं तर तुमच्या इथे लक्षात पण येईल की याची पद्धत खूप म्हणजे खूप सोपी आहे आणि मी तुम्हाला एकदम सोप्या ट्रिक सांगितलेल्या आहे की तुम्हाला प्रत्येक एक एक लाईनला ही नॉट लावण्याची गरज पडत नाहीये, तुम्ही इझिली पटपट हे करू शकता. सो बघा मग फायनली संपूर्ण स्लीव्हजला आपण ही नॉट लावून घेतलेली आहे, कुठेही जास्त धागे वगैरे निघालेले नाहीये. बऱ्याचदा आपण ते जॉईंट लावल्याचा हा फायदा आहे खरं तर आपला. आणि आता जिथे थोडेफार नॉट जर दिसत असेल तर तिथले आपण कटही करून घेऊ शकतो आणि असं छोट्या मोठ्या ठिकाणी ला राहिलेलं आहे तर तिथे आपण ते जॉईंटही करून घेतलेलं आहे. हे बघा फक्त इथेच थोडं वरच्या साईडला राहिलेलं आहे, बाकीचं खालच्या साईडला तर एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित लागलं गेलेलं आहे. सो ही पद्धत खूप सोपी आहे, या पद्धतीने तुम्ही करू शकता. नक्कीच तुमच्या ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल आणि बाही सुद्धा मस्त अशी रेडी होईल. आता हे रेडी झाल्यानंतर इथे बॉर्डरला आपल्याला एक लेस लावायची आहे.
तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस लावू शकता. बघा अशी जरी लावली ना तरी छान हँगिंग रेडी होईल, पण मी काही लावत नाहीये, खूप भरीव भरीव दिसेल त्या मानाने याचा काठ जरा म्हणजे मीडियमच आहे. सो त्यामुळे मग इथे मी ही लेस लावत नाहीये, तर मी दुसरी लेस बारीक अशी लावणार आहे, ज्यामुळे आपला ब्लाऊज अजून छान असा अट्रॅक्टिव्ह दिसावा खरं तर यासाठी. बघा आणि ही जी लेस आहे ना खरं त्याचं खूप ट्रेंड चालू आहे आणि कुठल्या पण ब्लाऊजला जर तुम्ही ही लेस लावली ना ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येतं. तर या बॉर्डरला आपण ही लेस लावूयात. आता ही लेस अशा पद्धतीने लावायची आहे की जे काही आपले खालचे कानेकोपरे आहेत ना तर ते लेसमध्ये पॅक झाले पाहिजे. असे तिथून धागे निघण्याचे चान्सेस नाहीच आहे, पण बॉर्डर लेस लावल्यामुळे आपल्याला ते छान असं लुक येतंय. सो त्यामुळे आणि बघा या लेसला दुसऱ्या साईडने सुद्धा मी टीप मारून घेतलेली आहे. ठीक आहे, यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, खालच्या साईडला पण एक लेस लावायची आहे जी छान अशी डिझायनर पायपिंगची आहे. जी लेस आपण बॅक पार्टला पण यूज करणार आहोत, फ्रंटला पण यूज करणार आहोत आणि त्यामुळे छान लुक सुद्धा येते. तर फक्त फिटिंग पुरताच आपल्याला तिथे लावायची आहे, म्हणजे जेवढा दंडघेर आहे ना तिथे दंडघेर आहे दहा, सो म्हणून मी फोल्ड करून पाचला मार्किंग करून घेतली आणि बरोबर तिथेच किंचितच फक्त अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडला एक्स्ट्रा आपल्याला ती लेस घ्यायची आहे. ठीक आहे, आणि पाईपवाली लेस आहे त्यामुळे मग तिथे टीप मारताना साईडचे पाईप आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि सिंगल फूट यूज करून आपल्याला ही लेस लावायची आहे. हा पॉईंट इथे खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे. बऱ्याचदा तुम्ही डायरेक्ट पटपट लावायला जाल पण मग ते सगळं सुई वगैरे तुटू शकते, आपली कामे वाढू शकतात. सो तसं होऊ नये त्यासाठी अतिशय काळजीपूर्वक आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. सो बघा मग मी सिंगल फूट लावून घेतलेला आहे आणि अतिशय सावकाश थोडं थोडं पकडत खरं तर ही लेस इथे लावून घेते. ती व्यवस्थित एकसारखी बॉर्डरला लागली जाणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे खरं तर. आणि इथून पुन्हा वरती पण म्हणजे साईडने पण आता मी ते टीप मारून घेते कारण ते फिटिंगमध्ये येणार आहे. आपण एकदम काट टू काट लावलेली नाही, फक्त दंड घेरलाच लावलेली आहे कारण की स्टोनवाली लेस आहे आणि मग पुन्हा फिटिंग टाकताना आपल्याला खूप सारे ते पाईप्स काढावे लागतील खरं तर त्यामुळे. सो बघा मग फायनली खूप सुंदर अशी इथे आपण बाही इथे रेडी केलेली आहे. खरं तर अजून आपलं वर्क बाकी आहे पण इथपर्यंत मी तुम्हाला जरा जवळून लुक दाखवते. आणि खरं तर सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची स्लीव्ह सुद्धा आपण रेडी करून घेतलेली आहे आणि फिनिशिंग वगैरे खूप सुंदर आलेली आहे. पाईपवाली डिझायनर लेस लावलेली आहे त्यामुळे ह्या बाहीला अजून छान लुक आलेला आहे आणि खरं तर एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित मार्किंग केली, बरोबर त्याच मार्किंगवर आपण ही नॉटवाली लेस लावलेली आहे आणि त्यामुळे खरं तर ही बाही एकदम छान अशी व्यवस्थित तयार झालेली आहे. अजिबात कुठेही चेक्स छोटे मोठे असं दिसत नाहीये, सगळे एकदम एकसारखे दिसत आहे आणि खरं तर यामुळे बाही अजून छान दिसणार आहे. ठीक आहे, सो या पद्धतीने तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला सुद्धा परफेक्ट अशी ही बाही तयार करता येईल. ज्या स्टेप्स ट्रिक टिप्स सांगितलेल्या आहेत तर त्या फॉलो करा, म्हणजे नुसतंच असं स्टिच करणंच नाही तर ते प्रॉपर फिनिशिंग सहित कसं रेडी करावं तर हे सुद्धा तुमच्या सहज लक्षात येईल. आणि पायपिंगवाली जी लेस आहे तर ती मी फक्त बॉर्डरला लावलेली आहे, तुम्ही एखादी स्टोनवाली लेस पण तिथे यूज करू शकतात, म्हणजे तुमच्याकडे जशी लेस अवेलेबल असेल, कारण प्रत्येक लेस प्रत्येक एरियात मिळतेच असं नसतं, सो त्यामुळे ठीक आहे. आता यानंतर आपल्याला ह्या चेक्समध्ये छोटे छोटे स्टोन लावून घ्यायचे आहे. तर छान असे गोल्डन स्टोन घेतलेले आहे आणि फॅब्रिक ग्लू. आता हा पण ग्लू यूज करू शकतो किंवा अजून एक दुसरा असतो जो मी नेहमी यूज करते, तर तो पण तुम्ही करू शकता. म्हणजे तुमच्या एरियामध्ये जो तुम्हाला पटकन अवेलेबल होत असेल तर तो तुम्ही यूज करावा असं मला वाटते. ठीक आहे. सो आता आपण हे प्रत्येक एका चेक्समध्ये आपल्याला हे छोटे छोटे स्टोन लावायचे आहेत, तर ते आपण लावून घेऊयात. तुम्ही गोल्डन मनी लावला तरी सुद्धा चालेल, पण गोल्डन मनीचा कलर जाऊ शकतो, तसा ह्या स्टोनचा कलर जात नाही आणि फॅब्रिक ग्लूने चिपकवल्यावर तो निघण्याचे चान्सेस अजिबात नसतात. म्हणजे माझा अनुभव आहे, भरपूर दिवस ते टिकतं, लगेच काही खराब होत नाही. तर थोडेसे स्टोन मी इथे आता काढून घेतलेले आहे आणि एका स्लीवला तुम्हाला आता मी लावून दाखवते. खरं तर बघा त्याआधी आता मी खाली एक न्यूजपेपर अंथरून घेते, कारण की तो गम लावताना काय होतं, ब्लाऊजमधून ना डायरेक्ट खाली चिपकला जातो आणि मशीनला डाग पडतात, मशीन खराब होतं. सो त्यामुळे मग मी खाली न्यूजपेपर घेतलेला आहे, त्यावर ही स्लीव्स ठेवलेली आहे आणि मग लावायला घेते. तुम्ही फरचीवर पण डायरेक्ट लावू शकता, पण फरची पण खराब होऊ शकते. सो त्यामुळे फरचीवर लावा किंवा मशीनवर लावा, फक्त खाली एक न्यूजपेपर घ्यायचा, जेणेकरून तुमचं डायरेक्ट मशीन किंवा फरची काही खराब व्हायला नको यासाठी. ठीक आहे. आणि त्यानंतर मग आता इथे आपल्याला काय करायचं आहे बघा, एक एक ब्लॉकमध्ये सेंटरला लावायचं आहे. खरं तर खूप पण डार्क लावायचं नाही आपल्याला. तर बघा एक ठेप छोटे छोटे टिपकं द्यायचे आहे, खूप काही लावायची गरज नाही आणि त्यावर बरोबर आपल्याला तो स्टोन चिपकून घ्यायचा आहे. सो अशा पद्धतीने संपूर्ण स्लीव्सला आपल्याला हे छोटे छोटे स्टोन लावत छान अशी आपली संपूर्ण स्लीव्स मस्त अशी डिझायनर बनवायची आहे. आणि बघा हा जो काही ग्लू आहे हा किंवा तो दुसरा जो फॅब्रिकचा मी तुम्हाला आधी दाखवला तो, त्यापैकी तुमच्याकडे जो अवेलेबल होत असेल तर तो तुम्ही लावू शकता. आता अजून इम्पॉर्टंट म्हणजे साईडने जरा स्टोन लावताना विचार करायचा आहे की आपल्या ते फिटिंगमध्ये तर येणार नाही ना, तर तेवढा स्पेस सोडून आपल्याला ते स्टोन लावायचे आहे. आणि ब्लाऊज कंप्लीट झाल्यावर जर आपल्याला वाटलं की एखादा ब्लॉक रिकामा आहे तर मग तिथे तुम्ही स्टोन लावू शकता. पण आधीच लावलं तर पुन्हा आपल्याला फिटिंग टाकताना ते स्टोन काढावे लागतील आणि ते स्टोन आपण लावतोय तर ते काढणं इतके इझी नसतं जेवढं तुम्हाला वाटतंय. बऱ्यापैकी आपल्याला टाइम हा लागतच असतो. सो खरं तर त्यामुळे मग लावताना जिथे फिटिंगची साईड आहे ना तर त्या साईडला लावायचं नाहीये. तर हा पॉईंट इथे खूप इम्पॉर्टंट आहे, सो तो लक्षात राहू द्या. आणि मी म्हटल्याप्रमाणे आता मी पटपट पटपट फक्त एक एक डॉट द्यायचा आहे आणि त्या डॉटवर आपल्याला हे स्टोन लावायचं आहे. दोन्ही पण हात तुम्ही इथे फॅब्रिक ग्लूचे करू नका, नाहीतर काय होतं की स्टोन बोटाला चिपकून राहतं, ते आपल्याला ब्लाऊजला लावणं किंवा बाहीला लावणं अवघड जातं. त्यामुळे एका हाताने आपल्याला फक्त डॉट ठेवायचा आहे फॅब्रिक ग्लूचा आणि दुसऱ्या हाताने त्यावर स्टोन चिपकून द्यायचा आहे. तसंही चिपकवायला थोडा टाइम लागतो. सपोज माझं म्हणणं आहे की आज दुपारी वगैरे किंवा संध्याकाळी तुम्ही हे स्टोन चिटकून ठेवू शकतात आणि दुसऱ्या दिवशी स्टिचिंगला घेऊ शकतात, किंवा सकाळी सकाळी चिपकून ठेवलं तरी दुपारनंतर किंवा संध्याकाळी तुम्ही स्टिचिंगला घेऊ शकता, पण बऱ्यापैकी ते चिपकून द्यायचं आहे. ठीक आहे. सो बघा मग एवढं लावून झालेलं आहे. सो सेम ह्याच पद्धतीने संपूर्ण स्लीव्हजला आता आपण हे स्टोन लावून घेऊयात. हे स्टोन खूप महाग असतात असं काही नाहीये, तर ते ग्रॅमवर मिळतात पण ते आपल्याला पुरतात. ठीक आहे. सो बघा मग फायनली संपूर्ण बाहीला आपण इथे हे छान स्टोन लावून घेतलेले आहे. सेम याच पद्धतीने दुसऱ्या स्लीव्हला सुद्धा आपण लावून घेऊयात आणि दोन्ही साईडने आपण बघा बाहीला फिटिंगच्या तिथे स्टोन लावलेले नाहीयेत. ठीक आहे.
तर फायनली दोन्ही पण स्लीव्ज आपण आता हे स्टोन लावून इथे रेडी केलेले आहे. आता हे सुकायला ठेवूयात आणि त्यानंतर ब्लाऊज कसा रेडी होतो किंवा हे सुकल्यानंतर कसं दिसतं, आता कसं ते थोडं थोडं व्हाईट व्हाईट दिसतंय तर ते सुकल्यानंतर तसं दिसत नाही. ठीक आहे, फक्त या बाहीला थोडा टाइम लागतो, पण खरं तर ह्या बाहीमुळे आपल्या ब्लाऊजला साडीला खूप सुंदर असं लुक येतं. सो तुम्ही असं पद्धतीने घरच्या घरी आरीवर्क सारखी दिसणारी बाही नक्की बनवू शकतात. टिकते, याचं वर्क लवकर खराब होत नाही. मी स्वतः माझ्या ब्लाऊजवर करून यूज केलेला आहे बऱ्याचदा, अजूनही तो ब्लाऊज जसाचा तसा दिसतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशी डिझाईन बाहीला नक्की ट्राय करू शकता. पैठणी साडी, काठपदर साडीवर अशी बाही खूप उठून दिसते. लग्न कार्यात म्हणावा किंवा एखाद्या फंक्शनसाठी स्पेशली तुम्ही अशी बाही नक्की बनवून घेऊ शकता. स्वतः बनवता येत असेल तर स्वतः बनवू शकतात किंवा अशी बाही दाखवून तुम्ही बाहेरनं सुद्धा टेलरकडून बनवून घेऊ शकता. ठीक आहे, सो अशी बाही नक्की ट्राय करा. नक्कीच या बाही डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. आणि खरं तर मी म्हटल्याप्रमाणे थोडा टाइम लागतो, याचं मटेरियल म्हणजे खूप काही नाही, तसं आरीवर्क करायला गेलं तर तुम्हाला खूप सारे चार्जेस द्यावा लागतात. कारण की काय होतं ना, आरीवर्कचं मटेरियल त्या मानाने स्वस्त मिळतं, पण त्यावर आरीवर्क करायचं म्हटलं की त्याला खूप टाइम लागतो. खरं तर त्यामुळे त्याची चार्जेस हे जास्त घेतले जातात, मेन रिझन हे आहे. त्यामुळे मग तुम्ही हे मटेरियल घरीच वापरून स्वतः असं छान बनवू शकतात किंवा बाहेरनं सुद्धा स्वस्तामध्ये असं बनवून घेऊ शकता. ठीक आहे, थोडेसे शिलाई चार्जेस तुमचा टेलर जास्त घेऊ शकतो, पण यामुळे नक्कीच ब्लाऊज छान दिसतो. सो अशी बाही नक्की तुम्ही ट्राय करून बघा. ठीक आहे, आणि या छानशा बाही डिझाईनमुळे ब्लाऊज किती सुंदर दिसतोय ते मी तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुम्हाला पण थोडी आयडिया येईल की तुम्ही कुठल्या ब्लाऊजवर अशी बाही डिझाईन बनवू शकता. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी खरं तर ब्लाऊज छान डिझायनर रेडी झालेला आहे आणि ह्या बाही डिझाईनमुळेच हा ब्लाऊज खूप सुंदर दिसतोय. सो अशी बाही तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि एवढंच नाही तर तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा अशा छानशा डिझायनर बाहीची आयडिया देऊ शकतात, नक्कीच तुमच्या कस्टमरला सुद्धा आवडेल. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे,
तर बघा मग फायनली मी तुम्हाला आज संपूर्ण कटिंग, स्टिचिंग किंवा जे काही आहे तर ते सगळं अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे खूप काही सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून मी आज जे सांगितलेलं आहे तर ते करणं सहजच म्हणजे सोपं जावं खरं तर यासाठी. सो ह्या पद्धतीने करून बघा आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.